नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला वेगळंच वळण पाहायला मिळणार आहे. तर आपण नेहमी कमळीच्या गळ्यामध्ये असलेलं एक लॉकेट बघत असतो. ते लॉकेट आता उघडलेलं आहे. हो, कमळीच्या गळ्यामध्ये जे नेहमी सिल्वर रंगाचे लॉकेट असते ना, ते लॉकेट उघडून त्यातून राजन आणि गौरीचा या दोघांचा फोटो बाहेर येतो. त्या वेळेला खूप मोठा धमाका होतो आणि हे सत्य दुसरे तिसरे कुणासमोर नाही तर अन्नपूर्णा आणि राजन यांच्यासमोर उघड केले जाते. फक्त एकच सत्य उघड केले जात नाही, यासोबत अजून दोन सत्याचा उलगडा होतो. नक्की काय घडले हे पाहूया. आता इकडे अन्नपूर्णाला एक चिंता सतावते. ती म्हणते, 6 महिन्याच्या आत जर माझी नात माझ्याकडे नाही आली तर आता सगळी प्रॉपर्टी अनिकाच्या नावावर करायला लागणार. ही चिंता तिला सारखी सतत असल्याकारणाने ती एका मंदिरामध्ये गुरुजींना विचारायला जाते. कारण आता 2 महिने, 6 महिन्यातला टाईम 2 महिने हा संपून गेलेला असतो. म्हणून आता अन्नपूर्णा हे खूपच जास्त जास्त चिंतेत पडलेली असते. गुरुजींना ती सांगते, गुरुजी खरं सांगू का, मला माझ्या नातीची खूप चिंता वाटते. 6 महिन्याच्या आत माझी नात येईल असं मी सांगितलं होतं कामिनीला, पण आता गुरुजी त्यामधले 2 महिने गेलेले सुद्धा आहेत. यावर गुरुजी म्हणतात, अन्नपूर्णा मॅडम 6 महिन्याच्या आत नाही तर तुमची नात तुमच्या जवळ आहे. यावर अन्नपूर्णा म्हणते, नाही गुरुजी, मी अनिकाबद्दल बोलतच नाही आहे. गुरुजी बोलता, मी सुद्धा अनिकाबद्दल बोलत नाही आहे. तुमच्या आजूबाजूलाच तुमची नात आहे, फक्त तुम्ही ओळखायला तुम्ही चूक करताय असे मला वाटते. असे म्हटल्यावर अन्नपूर्णा विचार करते, हेच मला गुरुजींनी, आमच्या गुरुजींनी पण सांगितलेलं होतं. काय सत्य आहे नक्की? माझी नात आता कुठे असेल आणि मला तिला शोधण्यासाठी काय करावे लागेल? मला खरंच काही कळत नाही की काय करायचं आहे. पण अन्नपूर्णाच्या डोक्यात विचार येतो, मी आता या सगळ्यांमध्ये काही झाले तरीसुद्धा लवकरात लवकर माझ्या नातीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार, असे म्हणून ती पुढचे प्लॅनिंग करते. आता फक्त 2 महिने उरले आहेत, काही झाले तरीसुद्धा मला लवकरात लवकर माझ्या नातीपर्यंत पोहोचले पाहिजे. अन्नपूर्णा घरी येते आणि राजनला सांगते, फक्त 2 महिने राहिले आहेत हे मला कळत नाही आहे. म्हणजे 2 महिने पूर्ण झालेले आहे आणि फक्त आपल्याकडे 4 महिने राहिलेले आहेत. तू असं काहीतरी शोध की ज्यामुळे मला काहीतरी थोडंसं तरी काहीतरी म्हणजे माझ्या नातीला शोधायला मिळेल की आपल्याला मुलीचा शोध कसा घ्यायचा. राजन म्हणतो, मला काय वाटते माहीत आहे का, सिद्धटेक येथे ती राहायची. सिद्धटेकनंतर गावात चौकशी केल्या गौरी नावाची कुणी मुलगीच नाही असे समजते. पण मला असे वाटते की ते गाव सोडून निघून गेले असतील. मग ती गाव सोडून गेली तर तिच्याबद्दल कोणी सांगत नाही आहे. आई काहीतरी तरी आपलं कुठंतरी चुकते गं आई. त्यावर अन्नपूर्णा म्हणते, अरे राजन, आपण इतके दिवस काय लक्षात आले नाही. तू सिद्धटेक सिद्धटेक बोलतोय, आपली कमळीसुद्धा सिद्धटेकची आहे ना.
आपण एक काम करूया, तिला विचारूया की माझी नात जर का असेल तर ती पण तिच्याच वयाची असेल, त्यामुळे मला काय वाटते की कदाचित कमळी आपल्याला या सगळ्यापर्यंत पोचू शकते. कमळी आपल्याला नक्कीच सांगू शकते की आता ती माझी नात कोण आहे. आणि त्याच वेळेला कमळीला आणण्यासाठी बाहेर पडते. ज्या वेळेला अन्नपूर्णा कमळीला आणण्यासाठी बाहेर पडते त्यावेळेला ते विचार करते, देवा आज मला खऱ्या अर्थाने माझ्या नातीबद्दल काहीतरी क्ल्यू दे की जेणेकरून मला या सगळ्यांमध्ये कामिनीला घाबरायची गरज नाही. कारण एकदा 100% प्रॉपर्टी अनिकाच्या नावावर झाली तर ह्याचं काय करतील ह्या मला सांगता येत नाही. म्हणून अन्नपूर्णा या दोघींना शोधायला लागते. ज्या वेळेला प्रेक्षकांनो ती त्या दोघींना भेटते त्यावेळेला ती म्हणते, मला तुझी मदत हवी आहे. कमळी म्हणते, आजी बोल ना, काय मदत हवी आहे तुला माझी? यावर अन्नपूर्णा म्हणते, आताच्या आता तुम्ही कारमध्ये बसा आणि चला, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तोपर्यंत कमळी उदास असते, कारण कमळीने तिच्या आईला गावी फोन केला असतो. कमळीची आई गावी नसते. कमळीची आई एका ॲक्च्युली कमळीला भेटायला म्हणजे सरू मुंबईला आलेली असते आणि मुंबईला आल्यावर तिला फोन लागत नाही, म्हणून कमळी अस्वस्थ होते. मग त्याचवेळी अन्नपूर्णा कमळीची भेट घेते आणि लगेच सांगते, मला तिच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी कमळी, पण तू उदास आहेस. यावर कमळी सांगते, आजी माझी आई गावात नाही आहे, माझी आई गावातून कुठं गेली माहिती नाही. यावर मग लगेच अन्नपूर्णा विचारते, असे कसे, तुझे गाव कोणते? यावरती अन्नपूर्णाला सांगते, माझे गाव हे सिद्धटेक आहे. यावरती आता इकडे लगेच अन्नपूर्णा सांगायला लागते, तेच मला तुला विचारायचं होतं गं, माझी सून आणि नातसुद्धा सिद्धटेकची आणि माझी मुलगीसुद्धा जर का असेल तर तुझ्याच वयाची असणार आहे माझी नात, म्हणून मला तुझ्याबद्दल माहिती हवी होती. पण ठीक आहे, आपण आधी तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, तू घरी चल, तुझ्या आईचा एखादा फोटो आहे का तुझ्याकडे? कमळी म्हणते, आजी तो माझ्या हॉस्टेलला आहे, तो फोटो घेऊन मी घरी येते. असं म्हणून कमळी आता लगेच अन्नपूर्णा आजीला तू घरी हो, मी माझ्या आईचा फोटो घेऊन तुमच्या घरी येते असं सांगते. त्यावर मग आता अन्नपूर्णा घरी येते आणि राजनला सांगायला लागते, राजन अरे मी तर माझा प्रॉब्लेम घेऊन तिच्याकडे गेले होते, पण झालंय काही वेगळंच रे. राजन म्हणतो काय? यावरती राजन म्हणायला लागतो, आई मला कळत नाही तिची आई गावातून कुठं गेली तिला माहिती नाही, म्हणून ती खूप विचारात पडली रे राजन. त्यावरती अन्नपूर्णा सांगायला लागते, अरे मला काही कळत नाही, म्हणजे आता तिची आई मुंबईला यायला निघाली, पण तिची आई मुंबईला यायला निघाली असली तरी तिच्या आईला आता इकडे मुंबईला आलेलं कुणी म्हणजे तिला माहीत नाही, त्यामुळे ती बिचारी घाबरली ना, गावाला न मुंबईला आई काय झालं असेल असं तिला वाटतं. राजन म्हणतो, आई तिच्या आईचं नाव काय? त्यावरती ती सांगू लागते, तिच्या आईचं नाव सरू आहे राजन, असे तिने मला सांगितलं होतं. यावरती राजन म्हणतो, अगं आई मी त्यांना ओळखतो, म्हणजे माहीत आहे का आपल्या गावांसाठी म्हणजे आपल्या प्रोजेक्टसाठी जी काही जागा हवी ना ती जागा अगं त्या सरूताईच आहेत ना त्यांचीच आहे. असं म्हटल्यावरती अन्नपूर्णा दचकते आणि अन्नपूर्णा सांगायला लागते, राजन, एक मिनिट, मी काय केलं माहीत आहे का? मी आता लगेच इकडे तिला बोलावून घेतलं आणि तिला सांगितलेलं आहे, तू ना त्या तुझ्या आईचा एक फोटो घेऊन ये. आईचा फोटो आता घेऊन ये, आलीस की आपण मग आईचा शोध घेऊया. तिच्या आईचा फोटो घेऊन येतच असले तितक्याच कमळी तिकडे येते. कमळी आल्यावरती मग आता कमळीला अन्नपूर्णा विचारायला लागते, काय गं, काय झालं, फोटो कुठे आहे? ती कमळी सांगते, आजी माझ्या आईचा फोटो गायब झालेला आहे. याच दरम्यान आता इकडे कामिनीला कुमकुमी लागते असते. कामिनी तिच्या शोधात असते आणि म्हणते तिच्या आता तो फोटो गायब करत केलेला असतो. पण नियती खूप मोठा खेळ खेळते. ज्या वेळेला कमळी रडत असते त्यावेळेला अन्नपूर्णा सांगायला लागते की तू मला सांग, अजून तुझ्याकडे काहीतरी असेल ना तुझ्या आईची खून गाठ यावरती. मग कमळी सांगायला लागते, हो आजी. असं म्हटल्यावरती मग आता लगेच आता ती म्हणते, काय बोल ना, काय खूनगाठ आहे? त्यावरती मग आता ती सांगायला लागते, माझ्या आईचं लॉकेट. आईचं लॉकेट म्हटल्यावरती लगेच अन्नपूर्णा म्हणून बघू कमळीच्या गळ्यामध्ये जे सिल्वर कलरचं लॉकेट असतं ते लॉकेट ज्यावेळेस कमळी आता खोलते त्याच्यातून तिच्या आईचा आणि राजनचा फोटो निघतो, जो तिने आतापर्यंत कधीही पाहिलेला नसतो. राजनचा फोटो पाहिल्यावरती ती स्वतः खूप म्हणजे खूप घाबरलेली असते आणि हे काय, अन्नपूर्णा म्हणते काय झालं बघू तरी. आता तो फोटो लपवायला बघते, काहीतरी गडबड आहे हे कमळीला कळतं आणि राजन आपले वडील आहे तिला कळतं. अन्नपूर्णा म्हणते बघू फोटो. आता कमळी तो फोटो आपल्या हातात दाबून धरते. कमळीने दाबून धरलेला फोटो बघितल्यावरती अन्नपूर्णाला आता संशय येतो. कमळी मला तो फोटो दाखवणार आहेस का असं ती विचारायला लागते. ज्या वेळेला आता ती विचारते त्यावेळेस कमळी तो फोटो दाबून धरते. राजन म्हणतो बघू आता कमळी. कमळीला तर कळालेलं असतं की राजन तिचे वडील आहे आणि तेच लॉकेट आता या दोघांच्या समोर येणार आहे. ते लॉकेट या दोघांच्या समोर आल्यावरती आता मात्र राजनला कळलेलं असतं की सरू ही नाव बदलून सिद्धटेकला राहते. आता ज्या सरू गाव सोडून कुठंतरी गेलेली आहे, जिला कमळी शोधण्याचा प्रयत्न करत आहे, तीच आपली गौरी आहे. मात्र आता प्रेक्षकांनो, जसं राजन आणि अन्नपूर्णाला कळालेलं असतं की गौरी हीच तिची मुलगी आहे सरूची, तर आता मात्र प्रेक्षकांनो अन्नपूर्णाच्या खुशीचा काही ठिकाणाच नसतो आणि राजन तर मला आता जगातलं सर्वात जास्त सुख मिळणार आहे असं बोलत बोलत कमळीला मिठी मारतो. तर आता प्रेक्षकांनो, कमळीसुद्धा आता खूप दिवसांनी तिच्या वडिलाला आणि भेटलेली असते, कारण खूप दिवसांनी बाकींच्याचे वडील सर्व मुलींसमोर असायचे तेव्हा मात्र कमळीला कुठं ना कुठं मनात वाटायचं की माझे वडीलसुद्धा असेच माझ्या सोबत असले तर आमची फॅमिली किती खुश असणार. तर आता फायनली कमळीचं स्वप्नसुद्धा साकार झालेलं आहे. तर आता कमळी आणि राजन मिळून सरूला उर्फ गौरीला शोधणार आहेत. तर आता गौरी कधी मिळणार हे पाहणं खूप रंजक आहे. आणि गौरी मिळाल्यानंतर नक्की आता राजनचा ते स्वीकार करणार का? कमळीनं तर मात्र आपल्या अन्नपूर्णा आजीला आणि राजनला बाबाचा दर्जा आणि आजीला आजीचा दर्जा दिलेला आहे. मात्र प्रेक्षकांनो, हे पाहणं खूप रंजक आहे की आता सरू जेव्हा राजनला समोर भेटणार तेव्हा मात्र ती दुहेरी संसार करायला तयार होणार का? आणि राजन सुद्धा अन्नपूर्णा निवासमध्ये कमळीची आई सरू उर्फ गौरीला घेऊन येणार का? आणि जेव्हा हे सत्य रागिणीला माहीत पडणार तेव्हा रागिणी कोणतं मोठं कटकारस्थान रचणार आहे हे पाहणं तेवढंच आपल्यासाठी रंजक आहे. म्हणून अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्रेक्षकांनो जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.